राजुरी-बेल्हे जिल्हापरिषद गटासाठी मतदान प्रक्रिया पार पडते. शिवसेनेकडून कनसेताई निवडणुकीला उभे आहेत, तर राष्ट्रवादीकडून शेळकेताई निवडणुकीला उभे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, कोण विजयी होईल?
आता त्याचं काय सांगता येणार आहे, पण शेळकेताई पण चांगले आहेत, कारण की त्यांचं शाळेमुळे पण चांगलं आहे. असं तसं मी खूप फायदा आहे लोकांना शाळेमुळं, पोरांना. मग बरीचशी लोक त्यांच्याकडे कामाला आहे शाळेला. एखाद्या वेळेस होऊ शकतो, आता त्याचं काय उद्या सांगता येते.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की राष्ट्रवादीच्या शेळकेताई विजयी होतील?
हा.
तर त्यांचे महिलांसाठी काही काम आहेत का याच्यापूर्वी, म्हणजे असं काही?
मग आता काय ते म्हणले ना, काढू तुमच्यासाठी काम आहे, रस्त्या बिस्त्याची कामं त्यांनी केलेली आहेत. एखाद्या वेळेस होऊ शकतो. दवाखाना आहे. बस एवढीच माहिती आहे आपल्याला.
कणसीची एवढी हवा नाही आमच्या साकुरी गावात, त्यामुळे शेळकेताई निवडून येतील.
कशावरून वाटतं तुम्हाला असं काही?
कारण की 5 वर्ष त्यांनी अनुभव आहे ना त्यांना, 5 वर्ष त्यांनी कामं केलेले गावात.
आता 7 फेब्रुवारी रोजी राजुरी-बेल्हे जिल्हापरिषद गटासाठी मतदान प्रक्रिया पार पडते, तर तुम्हाला काय वाटतं, कोण विजयी होईल या गटात?
स्नेहल वल्लभ शेळके.
कशामुळे तुम्हाला असं वाटतं?
त्यांची कामं भरपूर आहे.
काय काय कामं चालू आहेत?
त्यांनी रस्ते, महिलांसाठी भरपूर योगदान केलेले आहे. शिक्षणासाठी, शालेय शिक्षणासाठी जर म्हणजे पालक जर गेले तर ते कमी पैसे करतात किंवा नाही नसली फी तरी पोरांना शाळेत बसून घेतात. आम्ही आमच्या बाबतीत पाहतोय.
म्हणजे स्नेहलताईंचा विजय निश्चित आहे असं तुम्हाला
हो, निश्चित आहे, निश्चित आहे. त्यांची कामे पण भरपूर आहे.
वाटतं? कोण विजयी होईल?
स्मिताताई पंकज कणसे धनुष्यबाण.
कशामुळे असं वाटतं तुम्हाला का ते विजयी होतील म्हणून?
त्यांनी परिसरामध्ये पद नसताना चांगल्या पद्धतीची कामं करून दाखवली आणि पद आल्यानंतर भरपूर कामं करतील हा विश्वास लोकांच्या मनात आहे. त्याच्यामुळे लोक त्यांनाच साथ देतील आणि धनुष्याला प्रचंड बहुमताने निवडून देतील.
अर्थातच विकास कामाच्या जोरावर तुम्हाला असं वाटतं का ते विजयी होतील म्हणून?
हो, 100% विकास कामाच्या जोरावर स्मिताताई पंकज कणसे निवडून येतील.
आणि त्यांचे जे विरोधक आहेत त्यांचं काय वार आहे सध्या मतदारसंघात, तुम्हाला काय वाटतं?
आता विरोधक विरोधकांच्या पद्धतीने प्रचार करतात, हे गावचेच आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीत प्रत्येकजण इलेक्शन या वातावरणामध्ये जो तो ज्याचं त्याचं सांगत असतो, त्या पद्धतीनं समाज त्या पद्धतीनं जातो. पण आज शक्यतो आणा, नळावणं, मंगरूळ, साकुरी या आणा या सर्व पठार भागामध्ये राजुरी गावात बहुतेक कल 80% लोक स्मिताताई पंकज कणसे यांच्या बाजूने.
धन्यवाद.
आमचे गावचे पांडुरंग पवार, आपलं पांडुरंग साळवे हे गणामधून हे उभे आहेत सध्या. आणि त्या गावचा स्थानिक मेंबर असल्यामुळं आणि 15 वर्ष गावाचं सरपंच पद भूषवल्यामुळं ते आमचं मत बहुतेक म्हणजे सर्रास बा घड्याळाला राहील. आणि स्नेहताई शेळके तर राष्ट्रवादीची असल्यामुळं आणि आम्ही ही जी वयस्कर माणसं आहेत ही राष्ट्रवादीची आहेत पहिल्यापासून, अजितदादाला मानणारी आहेत, शरद पवाराला मानणारे आहेत. त्याच्यामुळं मग बा बहुतेक मतं बा अजितदादा गेल्यामुळं त्याचा फायदा या मतदानाला होईल.
अर्थातच यावरून तुम्हाला वाटतंय का स्नेहलताई शेळके या विजयी होतील?
ताई शेळके आणि पांडुरंग साळवे विजयी होतील.
तुम्हाला काय वाटतं बाबा, कोण विजय होईल?
हा, मला बी असंच वाटतं का राष्ट्रवादी विजय होईल. कारण कशावरून?
कशावरून असं वाटतं तुम्हाला?
पहिल्यापासून कामाची पद्धत त्यांची आहे शरदचंद्रजी पवार साहेबांची, आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी हा विकास केलेला आहे तालुक्यामागं आणि त्याच्या पाठीमागं आजी दादांनी सुद्धा ते काम करीत राहिले.
ते साधारण
आजी दादा नसले तरी काम चालूच राहणार राष्ट्रवादीचं. आलं का लक्षात? कारण शरदचंद्रजी पवार साहेबांनी अनेक कामं केलेली आणि त्याच्या मागे दादा होते, दादा त्यांच्याच कुटुंबातले होते आणि त्यामुळे ना आमचा पूर्ण विश्वास आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विजय होणार. हा पूर्वीचा विद्याशाह.
या ठिकाणी स्नेहल शेळके या उमेदवार बहुमताने निवडून येतील असा आमचा कौल आहे आणि अजितदादाच्या बाजूने या घड्याळाच्या पक्षाकडून उभे आहेत, तरी राष्ट्रवादीकडून यांचा विजय होणार आहे असं आमचं मत आहे. यांचा विकास आणि शैक्षणिक क्षेत्रात पण भरपूर विकास आहे. या ठिकाणाहून मुलांना परगावी जावं लागत होते शिक्षणाला, परंतु आता त्या बांग बेल या ठिकाणी त्यांनी शैक्षणिक संकुलन उभं आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण भेटतंय आणि विद्यार्थ्यांना परगावी जावं लागत नाही. त्या निमित्तानं सर्वांनी त्यांना बहुमतानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादाचा पण विकास इथं आहे पुणे जिल्ह्यातून, त्याप्रमाणे सर्वांनी शरद पवार असतील, अजितदादा असतील, असे सर्वांनी घड्याळाच्या मताने बाजूने उभे आहेत, तरी स्नेहल शेळकेला सर्वांनी निवडून बहुमताने येतील असा आमचा अंदाज आहे.
धन्यवाद.
राष्ट्रवादीमधून कामं जे झाले ते यांच्याकडून झालेले नाही. कधीतरी आपले कुठेतरी वाकडे तिकडे थोडे केले ते हे असताना, पण राष्ट्रवादीकडून बरेच कामं झालेले आहे.
काय वाटतं तुम्हाला राष्ट्रवादीच्या?
आम्हाला काय नाही, राष्ट्रवादी आले तर बरं वाटतंय, नाही आली तर <laughs> हा हे पुढचे भविष्य काय.
तुम्हाला असं वाटतंय का राष्ट्रवादी
सध्या तर हवा धनुष्यबाणाची, स्मिता कणसे.
कशावरून तुम्हाला असं वाटतं?
कारण स्वतः पंकज दादाची भरपूर कामं आहेत, काही सत्ता नसताना.
नुसतं आश्वासन नाही, पण सत्ता नसताना त्यांनी बरेचसे कामं केलेली आहेत. वाड्या वस्तीवर पाणी पुरवणं, मुरुम टाकणं, रस्ते करणं, असे बरेचसे कामं केलेले आहेत.
अर्थातच कामाच्या याच्यावर तुम्हाला वाटतंय ते विजय
कामाच्या याच्यावर आत्मविश्वास वाटतो.
आणि त्यांचे जे विरोधी उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय मत आहे आपलं?
नाही, त्यांच्याबद्दल आपलं दुमत नाही, परंतु ते कसं आहे, गोरगरिबासाठी त्यांचं योगदान फक्त ठराविक मुद्द्याची पुढे नाचणाऱ्या लोकांच्याकडे जास्त असतं. तसं यांचं कसं आहे, तळागाळात कोणाचा विचार नाही करायचा. कोणाच्या विहिरीला पाणी नसेल उन्हाळ्यात, तहसीलदार साहेबांनी सरकारी पाणी नाही मिळालं, स्वतःच्या टँकरने पाणी पुरवठा करणे, रस्ते नाही झाले तर मुरुम टाकून रस्ते करणे वगैरे वगैरे बरेचसे कामं केलेले आहेत. सत्ता नसताना. सत्ता आल्यावर तर ते लोक त्यांच्यापर्यंत जाऊन समक्ष बोलू शकतात.